गेल्या काही दिवसात कांद्याच्या भावात सतत घसरण होत आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे. बाजारात उन्हाळा कांदा संपल्यामुळे लाल कांद्याची आवक वाढली आहे, त्यामुळे भाव हे घसरत आहेत. पाहूयात कांदा बाजारभावाची सविस्तर स्थिती आजच्या या व्हिडिओत. नमस्कार, मी श्रुती. ॲग्रिकोलावर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की कापूस, तूर, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे हे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेती पीक बाजारभावाचा, कांदा या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कांदा दरातील घसरण सुरू असून खरीप हंगामातील रांगडा कांद्याची विक्री सुरू झाल्याने त्याचा आर्थिक फटका उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. नवीन खरीप कांद्याची आवक वाढत असल्याने कांद्याच्या दरात क्विंटल मागे सरासरी एक हजार चारशे ते दोन हजार रुपयांची घसरण झाली आहे. सतत दरात घसरण होत असल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की दरात घसरण होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत, तर तेही सांगते. कांद्याचे भाव घसरण्यामागे वाढलेला आवकेचा दबाव आणि निर्यातीमधील अडथळे ही प्रमुख कारणे आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचे भाव कमी झाले आहेत, त्यामुळे देशात भाव घसरले आहेत. त्याचसोबत गुजरात, मध्य प्रदेश, दक्षिणेकडील कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातून मोठ्या प्रमाणात लाल कांदा बाजारात येत आहे. त्यामुळे परिणामी देशांतर्गत कांद्याची गरज ही पूर्ण होत असून मागणी पूर्ण होऊन अतिरिक्त कांदा शिल्लक राहतोय. मागणी आणि वाढत्या पुरवठ्यामुळे सोबतच घसरलेल्या बाजारभावामुळे निर्यात खुली करण्याची शेतकरी सरकारकडे मागणी करत आहे. शेतकऱ्यांना कांद्याचा घाऊक भाव पन्नास रुपये किलोने मिळत असताना ग्राहकांना दिलासा देण्याच्या नावाखाली सरकारने नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत किरकोळ कांद्याची पस्तीस रुपये किलोने विक्री सुरू केली आहे. म्हणजेच सरकारने बाजारात हस्तक्षेप केलाय, याचा शेतकऱ्यांना फटका बसला. दुसरे कारण म्हणजे भारतातून निर्यात होणाऱ्या कांद्यावर वीस टक्के शुल्क आहे. त्यामुळे येथील कांद्याची किंमत इतर देशातील कांद्यांच्या तुलनेत आयातदारांना जास्त आहे, त्यामुळे निर्यात पुरेशी होत नाही. दुसरीकडे खरीप हंगामातील कांद्याची बंपर आवक झाल्याने भाव पडण्याचे काम पूर्ण झाले आहे. नेमकं शेतकरी काय म्हणत आहेत तर तेही सांगते. शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे यंदा खराब वातावरणामुळे कांदा उत्पादनात घट झाली आहे. त्यात शेतकऱ्यांचा कांदा बाजारभावात विक्रीसाठी आला आणि भाव गडाडले. सरकारने शेतकऱ्यांकडे यावेळी लक्ष देऊन वस्तुस्थिती जाणून घेऊन कांदा दर सुधारण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी शेतकरी मागणी करत आहेत. सर्वच बाजार समित्यांमध्ये कांद्यांच्या भावात घसरण झाली आहे. प्रति क्विंटल मागे एक हजार ते अकराशे रुपये पर्यंत कांद्याचा दर घसरला आहे. नवीन सरकार शेतकरी विरोधी आहे असा आरोप देखील आता शेतकरी करू लागले आहेत. भारतात कांदा दर स्थिर राहण्यासाठी सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क लावले आहे. आजही भारताच्या कांद्यावर वीस टक्के शुल्क आहे. निर्यात शुल्कामुळे भारताचा कांदा वीस टक्के महाग होत आहे. आता भाव घसरल्याने भारताचा कांदा जास्त भावात कुणी घेणार नाही, त्यात निर्यात शुल्क आहे, त्यामुळे सरकारने निर्यात शुल्क हटवावे अशी मागणी शेतकरी करत आहेत.
नेमकं कांद्याला बाजार समितीत किती भाव मिळतोय तर तेही सांगते. बाजारात माहिती जोखीम विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष यांच्या रिपोर्टनुसार कांद्याच्या साप्ताहिक किमती काय होत्या तर तेही सांगते. पाच जानेवारी पर्यंत लासलगाव बाजारात कांद्याला दोन हजार चारशे शहाऐंशी रुपये इतका भाव मिळाला आहे. सोलापूर बाजारात दोन हजार रुपये इतका भाव मिळाला आहे. पिंपळगाव बाजारात दोन हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये इतका भाव मिळाला आहे. अहमदनगर बाजार समितीत दोन हजार सातशे तेहतीस रुपये इतका भाव शेतकऱ्यांच्या कांद्याला मिळाला आहे. पुणे बाजार समितीत या आठवड्यात कांद्याला सरासरी दोन हजार पाचशे सहासष्ट रुपये इतका बाजारभाव मिळाला आहे. मागील आठवड्यात अहमदनगर बाजारात कांद्याच्या किमती सर्वाधिक होत्या, तर सोलापूर बाजारात कांद्याची किमती सर्वात कमी होत्या. कांद्याला बाजारात डिसेंबर महिन्याच्या तुलनेत सरासरी भावात वाढ झाली असली तरी बाजारभावातील घसरण ही कायम आहे. अनेक महिने सतत चढ्या भावाने विकल्या गेल्यानंतर घाऊक बाजारात कांद्याचे भाव कमालीचे खाली आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. महाराष्ट्रातील बाजारपेठेत शेतकऱ्यांना दोन ते चार रुपये किलोने कांदा विकावा लागला आहे. एका महिन्यात किमती चौवेचाळीस टक्क्यांनी घसरल्या आहेत. केंद्रीय कृषी मंत्रालयाने गेल्या आठवड्यात आकडेवारी जाहीर केली आणि माहिती दिली की गेल्या महिन्यात कांद्याचे दर चौवेचाळीस टक्क्यांनी कमी झाले आहेत. गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रात थंडी वाढल्याने आणि गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यातून कांद्याची आवक वाढल्याने भावात सातत्याने घसरण होत आहे. सद्यस्थितीत कांद्याला बाजारात किती भाव मिळतोय तर तेही पाहूया. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजारात नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला सरासरी दोन हजार पन्नास रुपये भाव मिळाला आहे. सोलापूर बाजारात एक हजार सहाशे रुपये शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळाला आहे. येवला बाजारात एक हजार आठशे पन्नास रुपये भाव मिळाला असून कांद्यासाठी प्रमुख असणाऱ्या लासलगाव बाजारात शेतकऱ्यांच्या कांद्याला सरासरी दोन हजार दोनशे रुपये भाव मिळाला आहे. या दिवशी पुणे बाजार समितीत कांद्याला सरासरी दोन हजार शंभर रुपये इतका भाव मिळाला असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीत दोन हजार तीनशे रुपये भाव मिळाला आहे. बाजारात कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नेमकी किती आवक होत आहे तर तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजारात नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई बाजारात अकरा हजार तीनशे चोवीस क्विंटल कांदा आवक झाली. सोलापूर बाजारात बेचाळीस हजार दोनशे अठरा क्विंटल आवक झाली आहे. येवला बाजारात बारा हजार क्विंटल आवक झाली असून लासलगाव बाजारात सत्तावीस हजार सातशे एकोणतीस क्विंटल कांदा आवक झाली असून पुणे कृषी उत्पन्न बाजारात तेरा हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल कांदा आवक झाली आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीत सव्वीस हजार शंभर क्विंटल कांदा आवक झाली आहे. बाजारात कांदा आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. देश पातळीवर राज्यात कांद्याच्या आवकेमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत सतरा टक्क्यांनी वाढ झाली आहे.
हे झाले आत्ताचे कांदा भाव, पण पुढे दर कसे राहतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते नवीन लाल कांदा बाजारात येण्यास सुरुवात झाली आहे. कांद्याची आवक बाजारात वाढत असून कांदा भावात अजून काही दिवस चढउतार होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळावा यासाठी केंद्र सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क काढले तर समाधानकारक भाव मिळू शकतो व त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. पण तोपर्यंत दरातील चढउतार अशीच सुरू राहील. बाकी हा झाला बाजारभाव अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी कांदा भावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन आणि सरकारच्या निर्णयाकडे वेळोवेळी लक्ष देऊन कांदा विक्री करावी आणि त्यासाठी बाजारभाव माहिती अपडेटसाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब करा व कांदा पीक विश्लेषणाचा व्हिडिओ पहा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.